नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार नोंदणी झाली, आता आपल्याला लेबर कार्ड म्हणजे बांधकाम कामगार ओळखपत्र लेबर कार्ड कधी मिळणार आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर जर आप आता नोंदणी झाली आपली आणि नोंदणी ज्यावेळेस आपली नोंदणी अप्रुव्हल होईल, अप्रुव्हल झाल्यानंतर आपल्याला एक रुपया भरून आपल्याला जी पेमेंट स्लिप येईल त्यानंतर त्या दिवसाच्या नंतर चाळीस दिवसानंतर आपल्याला पोस्टाद्वारे आपलं लेबर कार्ड येऊन जाईल. जर लेबर कार्ड लेबर कार्ड जर आलं नाही तर आपण जवळील आपल्या बांधकाम कामगार विभागात जाऊन जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तिथे जाऊन आपलं आपली जी भरलेली नोंदणी पावती आहे, एक रुपया भरून जी आपण नोंदणी पावती घेतो ती नोंदणी पावती, आपला आधार कार्ड झेरॉक्स घेऊन आपल्याला बांधकाम कामगार इमारत मंडळ इथे जाऊन आपलं जमा करायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला फिजिकली आपलं लेबर कार्ड घेऊन यायचं आहे. केव्हा घेऊन यायचं आहे? ज्यावेळेस आपलं बांधकाम कामगार अप्रूव्हल असेल आणि आपलं लेबर कार्ड आलं नसेल पोस्टानेच, त्यावेळेसच आपल्याला जायचं आहे. नाही आल्यावर नोंदणी झाल्यानंतर, नोंदणी अप्रूव्हल झाल्यानंतर पेमेंट स्लिप पावती आल्यानंतर चाळीस ते पन्नास दिवसाच्या नंतर जायचं आहे, एक दीड महिन्याच्या नंतर. जर आपलं स्पष्टाने आलं नाही तरच आपल्याला बांधकाम कामगार विभाग मंडळात जायचं आहे. हा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. आता याच्यानंतर आपण बांधकाम कामगार नोंदणी कधी चालू होणार आहे, ज्यांची नोंदणी झाली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. अप्रूव्हल झाल्यानंतर त्यांना बांधकाम कामगार लेबर कार्ड कधी मिळणार यासाठी हा व्हिडिओ होता. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.